pandit प्रदीप मिश्रा यांच्या कथा कार्यक्रमाचं chalisgaon येथे 16 जानेवारीपासून होते सुरुवात. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेचं आयोजन chalisgaonमध्ये करण्यात आलंय. याविषयी पद्मालय रेस्ट हाऊस या ठिकाणी खासदार unmesh patil यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांची 16 ते 20 जानेवारी असा 5 दिवसांचा दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत कथेचा कार्यक्रम मालेगाव रस्त्यावर आयोजित केला असं unmesh patil यांनी सांगितलंय. 5 दिवसाच्या या कथेला 7 ते 8 लोकांची उपस्थिती असणार असून 40 एकरमध्ये ही कथा होणार आहे. तर राम मंदिराचा राष्ट्र मंदिराकडे प्रवास होतोय, त्या अनुषंगाने या कथा कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचं unmesh patil यांनी सांगितलंय.
पंडित मिश्रा यांच्या कथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. नेमकं किती नागरिकांची उपस्थिती राहणार आहे आणि काय नियोजन करण्यात आलं आहे?
देशभरामध्ये प्रभू श्रीरामाच्या अयोध्येमध्ये विराजमान होण्याच्या औचित्यपर आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ यांच्या सूचनेनुसार की आपल्याला आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये या कार्यक्षेत्रामध्ये काही चांगल्या पद्धतीने अध्यात्मातून प्रभू श्रीरामाचा त्या ठिकाणी विचाराचा जागर करता येईल का, त्या अनुषंगाने पण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं आयोजन 16 ते 20 या 5 दिवसाच्या दरम्यान आपण chalisgaonमध्ये केलं आहे. त्यामुळे मला आनंद वाटतो की पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकरांच्या नंतर सगळ्यात जास्त मंदिराचा जीर्णोद्धार असेल, त्या ठिकाणी धर्म, देव, देश आणि त्याच्यातून संस्कृती आणि पुढे आमचा राष्ट्र पुढे नेता येईल का, आणि म्हणून राष्ट्र मंदिराकडे, राम मंदिराकडे जो त्या ठिकाणी प्रवास त्या ठिकाणी होतोय, राम मंदिराचा राष्ट्र मंदिराकडे, त्या अनुषंगाने या कथेचं आयोजन आपण केलं आहे. आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली जळकेकर, आमचे पारोळा एरंडोल विधानसभेचे निवडणूक प्रमुख करणदादा पवार, आमचे तालुक्याचे जळगाव ग्रामीणचे अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल चौधरी, आम्ही शहराचे पारोळ्याचे अध्यक्ष दीपकजी अनुष्ठान, पदाधिकारी, कार्यकर्ते आज त्या अनुषंगाने आमच्या नेत्यांच्या सूचनेने नियोजन केलं आहे. आणि जिल्ह्यामध्ये हा एक कुंभ की ज्याच्यातून एक अध्यात्माचा जागर होणार आहे आणि त्याच्यातून प्रभू श्रीरामाच्या प्रतिकृतीचं आपण त्या ठिकाणी मोझॅक आर्टच्या माध्यमातून एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं देखील त्या ठिकाणी आपण साकारलेली एक नियोजन केलेलं आहे.
Loknayak News.